शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या, बरेचसे बॅनर लागले गेले, पण त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते जिल्हाध्यक्ष बाजीराव दराडे यांचा कुठंच फोटो दिसला नाही आणि आज पण ते या ठिकाणी उपस्थित नाही. काय सांगा?
नाही, याबाबत तर आता त्यांनी येणं अपेक्षित होतं, परंतु आज शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली व शिवसेनेचे सचिव संजय मोरे साहेबांनी यांनी अप्रुव्हल घेऊन जी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याचा घोषणा झाली आहे, त्याच्या वाटपासाठी आज आम्ही इथं आलो होतो.
खोते साहेबांनी सांगितलं की मागच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी काही कामच केली नाही,
केले नाही असं नाही म्हटलं मी, चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या असं
आपण त्यांनी संघटना वगैरे वाढवली नाही.
नाही. मी असं सांगितलं का त्यांनी चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या असं म्हटलं. तो असं कुठं नाही म्हटलो त्यांनी काम केलं असं नाही म्हटलं, त्यांना पण बरोबर घ्या.
आज जिल्ह्याचे नेते आपण आज बाजीराव दराडे या ठिकाणी उपस्थित नाही, आपलं यावर मत काय?
नाही, माझा संपर्क झाला नाही, परंतु मी त्यांच्याशी संपर्क करील. आता ह्या ज्या नियुक्त्या आल्या, शिवसेनेची एक अधिकृत कार्यालय बाळासाहेब भवन मुंबईला मंत्रालयासमोर, तिथे आपले सचिव संजय मोरे साहेब असतात. आपल्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने नियुक्त्या होतात. थोडंफार चालू असतं, नवा जुना हा असं चालू असतं. तर प्रत्येक एक नवीन कार्यकारी होत असती, 2, 4, 5 वर्ष झाले की नवीन लोकांना संधी भेटते, सगळ्यांना होतं ते. तर त्यांच्याशी काही मतभेद नाही आहे, आम्ही सगळे एकत्र मिळूनच काम करणार आहोत.
दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस शिवसेने
ठीक आहे, परंतु याच्या अगोदर जे बॅनर लागले इथं तालुक्यामध्ये, आज ठीक आहे ते येऊ शकले नाही किंवा त्यांना आमंत्रण दिलं असेल ते आले नाही, परंतु बॅनर लागले पण बॅनरच्या प्रोटोकॉलनुसार त्यांचा बी फोटो वरती पाहिजे होता, हे कुठं दिसत नाही.
अच्छा अच्छा, नाही मी बघितलं नाही, आता जाताना बघतो आणि तुम्हाला 100% सांगतो.
दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर akole तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जे काही शिवसैनिक होते, मच्छिंद्र धुमाळ असतील ते वेगळ्या बाजूला गेले आणि अकोल्यामध्ये शिंदे गटाचं कुणी आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. पण त्यावेळेस बाजीराव दराडे असतील आणि अन्य कार्यकर्ते त्यावेळेस पुढे आले आणि या ठिकाणी शिवसेना त्यांनी या ठिकाणी उभी केली. आता मात्र त्यांना बाजूला ठेवून या ठिकाणी हे जे पदाधिकारी निवड झाली आहे, काय सांगा?
नाही, असं काही कोणाला बाजू ठेवण्याचा प्रश्न नाही आहे. फक्त पक्षवाढीसाठी येणाऱ्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांचा जो आदेश आहे, पक्ष वाढला पाहिजे. मग पक्ष वाढताना जुन्यांनी सुद्धा नव्यांबरोबर आलं पाहिजे, नव्यांना स्वीकारलं पाहिजे, त्या दृष्टीने पुढे वाटचाल चालू राहिली पाहिजे. त्यामुळं निश्चितच आम्ही बी अध्यक्ष साहेबांनी सांगितलं आहे, आम्ही सांगतो का जुन्या नव्यांनी बरोबर राहून त्यांच्यात समज गैरसमज काय असतील ते पक्ष पातळीवरती सोडून आम्ही जुन्या नव्यांनी पुढे गेलं पाहिजे, या दृष्टीने प्रयत्न करू.
त्यानंतर उद्योगमंत्री ज्यावेळेस सामंत साहेब ब्राह्मणवाड्याला आले होते त्यावेळेस दोन शिवसेनेचे तालुका प्रमुख आम्हाला त्या ठिकाणी दिसले. सुभाष गायकर म्हणून त्या ठिकाणी ते सांगत होते की मी तालुका अध्यक्ष आहे आणि सुशांत गजे हे पण तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होते. खऱ्या अर्थाने निवड नेमकी कोणाची झालेली नाही?
नाही, नियुक्त्या ज्या आहेत आज सुशांतजी गजे आपले इथले तालुका प्रमुख आहेत आणि या नियुक्त्या ज्या आहेत शिवसेनेचे सचिव, शिवसेनेमध्ये सुद्धा प्रत्येक पक्षामध्ये जी शिस्त असती तीच इथं सुद्धा पाळल्या गेली पाहिजे, अशा मी सूचना सर्व पदाधिकाऱ्यांना करेल, कार्यकर्त्यांना करेल. कारण शिंदे साहेबांच्या आदेशाने शिवसेना सचिव संजय मोरे साहेबांच्या सहीने ज्या नियुक्त्या तिथून बाळासाहेब भवनातून जे पक्षाचं अधिकृत कार्यालय आहे तिथून ज्या जाहीर झाल्यात तेच अधिकृत पदाधिकारी आहेत आणि बाकीचे जे कोणी असेल ते माजी पदाधिकारी असतील त्यांच्याबाबत सुद्धा जिल्हाध्यक्ष साहेब विचार करून काय आहे, आता प्रत्येकाला 3-3 4-4 वर्ष एका पदावर कोणी राहू शकत नाही, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे पक्षवाढीसाठी, त्या दृष्टीने प्रयत्न आमचे सुरू आहेत.
एक दुसरा प्रश्न असा आहे की पिंपळगाव खांड धरणामधून जी पठार भागाला जी पाणी पुरवठ्याची योजनेचे जे पाईप आहेत ते आता अलीकडच्या कालामध्ये त्या ठिकाणी जात असताना अकोलेकरांनी ते अडवले त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी एक तो जो प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि असा एक आरोप केला जातो की पिंपळगाव खांड धरणाचं जे akole तालुक्याच्या हक्काचं पाणी आहे ते Sangamner तालुका पळून येतो, काय सांगा?
नाही, आता सर्वप्रथम तर तालुका म्हणून बघताय तुम्ही का मतदारसंघ म्हणून बघताय हे बघितलं पाहिजे. पठार भाग हा अकोला मतदारसंघामध्ये येतोय, नाही काही भाग येतोय, परंतु आज तिथं सुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी आपल्याला मान्य करावं लागतील.
काही भाग येतो ना, काही
मला सुद्धा त्या दिवशी ब्राह्मणावरून मी येताना माझी गाडी थांबवली होती, मला विचारलं त्यावेळेस मी सांगितलं का या बाबतीत जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, जलसंपदा मंत्री आहेत त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून याबाबतचा निर्णय घेऊया. परंतु पाण्याच्या बाबतीत अकोला तालुक्याचा त्यागच आहे हा मी मान्यच करतोय. अकोला तालुक्यात जेवढे धरण झाले त्यामुळेच आज आमचा Sangamner तालुका असेल, त्या पुढील तालुके असेल, हे सुजलम सुफलम झाले. त्यामुळे कोणाच्याही हक्काचं पाणी पळवण्याचा कोणाचाही प्रयत्न नाही. यापूर्वी काय झालंय, कसं झालंय, तर मला 6 महिने झाले आमदार होऊन, 6 महिन्यामध्ये माझा बऱ्यापैकी प्रयत्न आणि अभ्यास सुरू आहे. त्यामध्ये मी त्या दिवशीसुद्धा जे फापाळे वगैरे होते तिथं शिवसेनेचे उबाठाचे नेते त्यांनासुद्धा सांगितलं का पालकमंत्र्यांशी चर्चा करून याविषयी मी आपल्यावर चर्चा करू शकतो.
आता बघितलं गेलं तर तालुक्यामध्ये धरण झालंय, परंतु मागच्या 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी सुद्धा आंदोलनं झाली. पर्यायी व्यवस्था पाण्याची सुरू करू किंवा पर्यायी व्यवस्था करून दिल्यानंतरच खरं तर तो फुटबॉल धरणामध्ये टाकला जाईल असं खरं तर आमदार किरण लहामटे साहेबांनी या ठिकाणी सूचित केलं होतं. त्यावेळेस ते आंदोलन थांबलं, परंतु पालकमंत्र्यांनी सुद्धा त्यावेळेस शब्द दिला होता की आपण काहीतरी पर्यायी व्यवस्था करू. आता जलसंधारण मंत्री सुद्धा ते आहेत, मग आपण एक पर्यायी व्यवस्था जर, कारण जे धरण ज्या कारणानिमित्त झालं तालुक्याच्या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली गेली पाहिजे. जर घरकाना घाटका जर त्यांना बी फुल पाणी भेटणार नाही आणि जर त्यांना पाणी दिलं तर अकोल्याच्या लोकांना सुद्धा जे दुष्काळी भागामध्ये राहतात त्यांना सुद्धा भेटणार नाही.
त्यालाच
परंतु उद्या जे पाठ जातात त्याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था पाण्याची म्हणून आपण काही करणार आहात.
नाही, निश्चितच आता
जोडून एक फक्त प्रश्न असा आहे की मागच्या वर्षी जे आंदोलन पिंपळ खांडवरून जे झालं होतं त्या ठिकाणी उपोषण सुरू होतं, त्या उपोषणाला तुम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता.
कुठं
जे मागच्या वर्षी जे पिंपळ खांडवरून जे आंदोलन झालं होतं तर त्यावेळेस जे संगमनेरला जे उपोषण चालू होतं त्या ठिकाणी, त्यावेळेस पण तुम्ही जाऊन त्याला पाठिंबा दिला.
नाही, जनतेच्या प्रश्नासंदर्भात जिथं जिथं यापूर्वी आंदोलन झाले असेल, उपोषण झाले असेल, त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न माझा त्या कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. जसं आता तुम्ही म्हटले तर त्यावरती मार्ग काढण्यासाठी जलसंपदा खातंसुद्धा आता विखे पाटलांकडे आल्यामुळं निश्चितच त्यांच्याकडे विनंती करून एखादी बैठक घेऊन याच्यातून आपल्याला कसा मार्ग काढता येईल आणि गोडबोले गेट संदर्भात सुद्धा जी काही चालू आहे, जे विषय प्रलंबित आहे त्या संदर्भात सुद्धा मला आपल्या अकोला तालुक्याचे माझे सहकारी आमदार लामटे साहेबांच्याकडून सुद्धा निरोप आला होता की त्याबाबत आपण पालकमंत्री महोदयांशी बोलून हे करावं. तर निश्चित मी त्या संदर्भात सुद्धा पालकमंत्री महोदयांशी, जलसंपदा मंत्र्यांशी बोलून आपण याच्यातून मार्ग काढूया.
त्यानंतर याच्यावरच एक तुम्ही जसं म्हटलं की नवीन पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. अप्पर आंबीचा जो प्रश्न आहे आमच्याकडचा, की जे अप्पर आंबीत होण्यासाठी जे काही आमदार लामटे यांचे ज्या ठिकाणी प्रयत्न सुरू झाले, ते जर अप्पर आंबीत जर झाला तर हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागणार आहे. तर तुम्ही त्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
नाही, निश्चित मी अकोल्याचे जे आपले लामटे साहेब आहेत यापूर्वीच आम्ही भूमिका मी सुरुवातीलाच म्हणलो का तालुका आणि मतदारसंघ, कारण मी ज्यावेळेस पठार भागात जातो त्यावेळेस तिथले लोक हेच सांगता का आम्ही ना घरका ना घाटका झालोय. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद संगमनेरला जोडल्या जाते आणि विधानसभेला मतदान त्यांना अकोल्याला करावं लागतं, बराचसा भाग हा जो आहे. तर त्यामुळं त्या लोकांच्या सुद्धा जी अडचण आहे ती समजून घेऊन लामटे साहेबांशी बी मी बोललो आहे का साहेब आपल्याला दोघांना याच्यामध्ये पुढाकार घेऊन पुढं चालावं लागेल, कारण संगमनेर आणि अकोला ह्या दोघांचा बी विकास झाला पाहिजे, प्रलंबित प्रश्न दोघांच्या माध्यमातून लवकर सुटतील या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहे.
मग अशी तुम्ही म्हटले की संगमनेर अकोला लहान मोठे नाही, तर आता सख्खे भाऊ म्हणून राहायचंय, ती भूमिका खऱ्या अर्थानं भविष्यकाळात तुम्ही निभावणार का?
निश्चित तुम्ही आत्ताच बघितलं असेल तर काही पठार भागामधले रस्त्याचे विषय असतील, छोटे मोठे अडचणी असतील, तिथं आम्ही त्या दृष्टीनेच पुढं चाललो आहे. परंतु आता आमच्याकडून तर आम्ही म्हणतोय, साहेबांकडून सुद्धा आम्हाला तसा प्रतिसाद मिळाला पाहिजे ही आम्ही अपेक्षा ठेवू.
मारुती खरं म्हणजे मारुती मेंगाळ साहेबांचा ठाण्यामध्ये पक्षप्रवेश झाला त्यावेळेस आपण पण उपस्थित होतात. मारुती मेंगाळ साहेबांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांनी काही अकोल्यातील विकास कामांसाठी काही यादी जाहीर केली होती शिंदे साहेबांकडे, साहेबांनी त्याचा काही पाठपुरावा केला आहे?
त्याचा पाठपुरावा सुद्धा झाला आहे. आत्ता आम्ही नवीन आमदारांना सुद्धा अजून निधीची जून जुलैनंतर निधी रिलीज होणार आहे. त्यामुळं अकोला तालुक्यासाठी सुद्धा ज्या काही मागण्या झाल्या आहेत त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे, निधी निश्चित आपल्याला अकोला तालुक्याला मिळणार आहे.
मगाशी कोणीतरी म्हटलं की बुवा शहीद जवानाच्या कुटुंबियांना 1000 स्क्वेअर फुटाचं घर बांधून देणार आहेत असं एका ठिकाणी आश्वासन दिलंय आता पदाधिकाऱ्यांनी, ते घर किती दिवसात उभं राहील असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांनी मारुतराव सांगतील त्या विषयावर आपल्याला.
पण इथे या संगमनेर तालुक्यात वादळात एक घर पडलं होतं. आमच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि गुलाब देशमुख, गुलाब भोसले आणि रणजित दोघांनी मिळून कबूल केलं आणि तुम्ही आता जाऊन बघा हे घर पूर्ण आले.
गुलाब भोसले, रणजित डेरंगे,
तुम्हाला निश्चित खात्री देतो की ह्या घराचं कामही लवकर सुरू होईल. आमचे मारुतराव मेंगाळ आणि तालुका प्रमुख शेट्याच्या नेतृत्वाखाली लवकरच तुम्हाला ते घर दिसेल.
तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष खरं तर 2 नंबरचा पक्ष आहे आणि खरंच शिवसेनेची एकजूट जर बांधली तर निश्चित तालुक्याचा भावी आमदार या ठिकाणी होऊ शकतो. परंतु या निमित्ताने जुने सहकारी आणि नवे याने जे काही मारुती मेंगाळ यांनी सांगितले का प्रत्येक गाव खेड्यावास्त्यामध्ये आपल्याला शाखा उभारायची, परंतु बाजीराव दराडे या निमित्ताने तेव्हा नव्हते, आज बी नाही. या निमित्ताने तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
मी या निमित्ताने त्यांनाच नाही तर सर्व जुन्या शिवसैनिकांना आवाहन करतो की त्यांनी सगळ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो. पद येत राहतात, जात राहतात, नवीन माणसं येतात, जुने जातात, काही होत राहतं. तर ते फार काही काय असतं, आपल्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात, किरकोळ कारकोळ मतभेद आपल्या भावाचे सुद्धा असतात. तर मतभेद बाजूला सारून जसं डॉक्टर भोर साहेबांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये, मी पण माझ्या भाषणात सांगितलं की या तालुक्यामध्ये कायम धनुष्यबाण विजयी झालेला आहे आणि तुम्ही 2 नंबर म्हणताय, माझी अशी अपेक्षा आहे की या तालुक्यामध्ये शिवसेना 1 नंबरला आली पाहिजे. जसं संगमनेरला आमचे आमदार आहेत तसं इथं बी झाले पाहिजे, इथं बी जिल्हा परिषद पंचायत समितीला आले पाहिजे. तर हे सर्व मतभेद मिटून तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी दिसेल का आम्ही सर्वजण बसून काही किरकोळ कारकोळ मतभेद असताना बाजूला करू आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालू. एखादी व्यक्ती नाही तर सगळेजण जे कोणी राहिले असतील ते सगळ्यांना बरोबर घेऊ.
नक्की मारुती मेंगाळ यांना एक शेवटचा प्रश्न. खरं तर आपली जी सुरुवात राजकारणाची सुरू झाली, ज्यावेळेस आपण पंचायत समितीचे उपसभापती झाला त्यावेळेस बाजीराव दराडे यांचा तुमच्या पाठीमागे मोठा हात होता. जेव्हा त्यांची मध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेस त्यांना सुद्धा प्रश्न आम्ही केले तर त्यांनी सांगितलं मारुती मेंगाळ येतील तर आम्हाला आनंद आहे, शिवसेना नक्कीच वाढेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही मुंबईला गेले तेव्हा त्यांना विश्वासात घेतलं होतं.
त्याला जोडून एक प्रश्न असा की जेव्हा आपण उपसभापती झालात की बाजीराव दराडेंनी असं व्यक्त केलं होतं की त्याला उपसभापती मीच केलंय, याबाबत.
आणि आता <clears throat> पहिल्या प्रश्नाचं उत्तर का आमचा जो काही पक्षप्रवेश झाला ते आपल्या डॉक्टर जालिंदर भोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन तो प्रवेश केलेला आहे. दराड्यांकडं <clears throat> जिल्ह्याची जबाबदारी होती म्हणून जिल्हा पातळीवर काय आम्ही काय कोणाची चर्चा झाली नाही, परंतु डॉक्टर साहेब होते, संगमनेरचे आमदार खताळ साहेब होते, जिल्हा प्रमुख होते आणि म्हणून आम्हाला तालुका म्हणून ज्यांना ज्यांना विचारणं गरजेचं होतं, ज्यांना ज्यांना सोबत घेणं गरजेचं होतं, परंतु आम्ही त्यांना सोबत घेऊन आम्ही सर्वजण तो पक्ष प्रवेश केला. दराडे साहेबांकडे जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी होती आणि म्हणून आम्हाला अशी अपेक्षा होती का पार्टी कार्यालयाकडून जिल्ह्यातल्या काही पदाधिकारी निरोप येतील आणि मग ते कार्यक्रमात सहभागी होतील, परंतु आम्ही आमच्या तालुका लेवलला ज्यांना ज्यांना सांगणं गरजेचं होतं आम्ही त्यांना सांगितलं. जिल्हा पातळीवर आम्ही काही कोणाला निरोप दिले नव्हते. प्रोटोकॉल प्रमाणे ज्यांना ज्यांना उपस्थित राहता आलं त्याच्यामध्ये कोते साहेब उपस्थित होते, आमदार खताळ साहेब होते आणि अजून काही पदाधिकारी त्याच्यामध्ये होते.
हा तालुका आरक्षित आहे, इथं आदिवासी समाजाचाच आमदार किंवा ठाकूर समाजाचा आमदार होऊ शकतो. भविष्यामध्ये बाजीराव दराडे हे सुद्धा आपल्याला आमदार होण्यासाठी आपली आज त्यांची पाठबळ गरजेचं आहे, त्यांना तुम्ही सोबत घ्याल.
त्याला पक्ष म्हणून आम्ही सगळे सोबतच आहे. आता आजचा जो काही प्रोग्राम होता तो तालुक्यातल्या कार्यकारिणींचे नियुक्तीपत्रक द्यायचे होते आणि म्हणून हे सगळी प्रमुख लोक या ठिकाणी आलेले. त्यांचं आणि आमचं काही फार काही मतभेद नाही आहे, पण तो थोडेफार अडचणी होत्या. आता त्यांनी सांगितले, त्यांच्या विषयावर जिल्ह्याचे नेते आपल्याशी बोललेले, ते उद्या त्यांनी जर सांगितलं का असं करा, आम्ही त्यांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. जिल्ह्यातून जे काही आम्हाला आदेश राहतील त्या आदेशाचं आम्ही सर्वजण पालन करू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.